श्री गणेशाय नमः. नमस्कार, मी पूजा, Shivashree's cornerमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत ओल्या खोबऱ्याच्या वड्या. चला तर मग बघूयात. पण ते पाहण्या अगोदर माझ्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग बघूयात ओल्या खोबऱ्याच्या वड्यांसाठी लागणारं साहित्य. इथे मी किसलेला खोबरं घेतलंय, ओलं खोबरं, इलायची, गूळ, बदाम, मावा आणि साजूक तूप. चला तर मग आपण सुरुवात करूयात. मी इथे कढई तापायला ठेवली आहे, नॉर्मल गरम झाली आहे ती. त्याच्यात आपण साजूक तूप घालून घेऊयात. तुम्ही तुमच्या आवडीनुसार साजूक तूप ॲड करू शकता. तूप गरम झालेलं आहे आपलं. आपण त्याच्यात ॲड करूयात किसलेलं ओलं खोबरं. मी इथे एक वाटी, त्याच्यापेक्षा थोडंसं जास्त आहे किसलेलं खोबरं. खोबरं आपलं परतून झालेलं आहे. इथे आपण याच्यात ॲड करूयात गूळ. गूळ टाकून आपल्याला हे परतून घ्यायचं आहे. गॅस बारीकच ठेवायचा आहे. तुम्ही तुमच्या चवीनुसार, तुमच्या आवडीनुसार गूळ ॲड करायचे. मला कोणाला जास्त गोड लागतं, कोणाला कमी गोड लागतं, त्याप्रमाणे. मी इथे एक वाटीपेक्षा थोडंसं जास्त खोबरं होतं, त्याला पाऊण वाटी गूळ ॲड केलेला आहे. हे गूळ आणि खोबरं एकत्र मिक्स झाल्यावरती आपण त्याच्यामध्ये मावा ॲड करणार आहोत. अजून एक दोन मिनिटं फक्त फ्राय करून घेऊयात. आता आपण याच्यात ॲड करूयात खवा आणि मस्त एकजीव करून घेऊयात. स्टॉप. तुम्ही पाहू शकता याच्यातला खवा छान मिक्स झालेला आहे. आता थोडंसं अजून ड्राय होईपर्यंत, म्हणजे वडी आपल्याला थापता येईपर्यंत आपण हे थोडंसं ड्राय करून घ्यायचंय. तोपर्यंत आपल्याला मंद आचेवरती ते परतायचंय. आता हे मिश्रण आपलं छान ड्राय झालेलं आहे. याच्यात आपण ॲड करूयात बदामाचे काप आणि इलायची पावडर. हे छान मिक्स करून घेऊयात आणि हे मिश्रण थंड ताटामध्ये पसरवून याच्या वड्या पाडून घेऊयात. असं छान मिक्स करून घ्यायचं आहे. अशा प्रकारे हे मिश्रण मी स्प्रेड करून घेतलेलं आहे. हे थोडं थंड झाल्यावरती आपण याच्या वड्या पाडून घेऊयात. ओल्या खोबऱ्याच्या वड्या बनवून इथे रेडी आहेत.